नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत भरलेली वांगी मसाला, तर कशी बनवायची ते बघूया. तर इथं मी वांगी घेतलेली आहेत मस्त छोट्या छोट्या साईजची आणि याला छानपैकी कट करून चेक करून घ्यायची आहे ती की कुठं कीड वगैरे लागलेली आहे की नाही ते. तर बनवण्यासाठी यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. तर छानपैकी मी इथे एक मसाला भाजून घेतलेला आहे. तर मी 10 ते 12 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे भाजून, शेंगदाणे छानपैकी भाजून घेतलेले आहेत, अद्रक घेतलेली आहे, परत इथे मी दालचिनीचे 2 ते 3 तुकडे घेतलेले आहेत, एक हिरवी मिरची घेतली, 1 चमच धने घेतलेले आहेत आणि अर्धा चमच जिरे घेतलेले आहेत आणि मुठ्ठीभर घेतलेली आहे कोथिंबीर. तर छानपैकी याचा मसाला बनवून घेऊया आणि भाजी करूया. तर बनवायला सुरुवात करूया. तर आपण जो मसाला बघितला होता तो इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेतलेला आहे. तर इथं बघू शकता असं जाडसर आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला काही सुके मसाले घालायचे आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही, मी सुके मसाले सुद्धा घेतलेले आहेत. तर सुके मसाले कोणते कोणते घेतले ते बघूया. तर इथं मी हळदी पावडर घेतलेला आहे, लाल तिखट घेतलेला आहे, गरम मसाला घेतलेला आहे आणि 1 चमच कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, चवीनुसार मीठ आणि अगदी अर्धा पाव चमच काळा मसाला घेतलेला आहे. तर हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जो मसाला काढलेला होता यामध्ये मिक्स करायचे आहेत. तर मिक्स करून घेऊया. तर आपल्याला हे सगळे मसाले या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत आणि हे एकजीव करून घ्यायचा आहे मसाला छानपैकी. तर हा मसाला एकजीव करून झालेला आहे. तर आता आपण वांगी बघूया, कट केलेली आहेत मी छानपैकी. तर इथं बघू शकता तुम्ही छानपैकी मी अशी वांगी कट करून घेतलेली आहे आणि चेक सुद्धा केलेली आहे की यामध्ये कुठली कीड वगैरे आहे का नाही. तर अजिबात यामध्ये कीड वगैरे नाही आहे. तर अशा प्रकारे आपल्याला वांगी कट करून घ्यायची आहे आणि यामध्ये मसाला भरायचा आहे. तर मसाला भरून घेऊया आपण. तर सर्व असं मिक्स करून यामध्ये आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला मसाला छानपैकी आतमध्ये जाईपर्यंत आपल्याला हा मसाला भरून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता अशा प्रकारे. तर अशाच प्रकारे आपण सगळे वांग्यामध्ये मसाला भरून घेऊया. तर अशा प्रकारे आपली वांगी सगळी भरून झालेली आहेत. तुम्ही बघू शकता छान अशी आतपर्यंत ही वांगी भरलेली आहेत. तर कढई घेतलेली आहे मी आणि कढईमध्ये घातलेलं आहे 3 चमचे तेल. आता यामध्ये घालायचे आपल्याला थोडेसे जिरे. तर अगदी आपल्याला अर्धा चमच जिरे घालायचे आहेत आणि जिरे छान तडतडले की यामध्ये घालायचे आहेत आपल्याला वांगी. तर इथं बघू शकता तुम्ही आपली जिरे सुद्धा छानपैकी असे तडतडलेले आहेत. तर आपण यामध्ये आता एक एक असं वांगी टाकून द्यायची आहेत, म्हणजे ती छान असे फ्राय होतील. तर अशाच प्रकारे आपण सगळी वांगी टाकून घेऊया. इथं सगळी वांगी टाकून झालेली आहेत. छानपैकी याला असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. हलकंसं परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला जो उरलेला मसाला होता तो सुद्धा घालायचा आहे. तर हलकीशी वांगी आपली परतून झालेली आहे. तर आपण यावर आता उरलेला जो मसाला होता तो घालणार आहोत. तर हा मसाला सगळा घालून द्यायचा आहे आपल्याला आणि छानपैकी एक वेळेस असं परतून घ्यायचं आहे. आणि मसाला काढताना थोडा शेंगदाण्याचा कूट जाडसरच ठेवावा आणि तो वेगळा काढावा. तर अशा प्रकारे आपली वांगी छानपैकी हे सुद्धा परतून झालेलं आहे आणि मसाला सुद्धा छान असा परतून झालेला आहे. तर यावर आपल्याला घालायचा आहे आता कोमट पाणी. तर मी बाजूलाच कोमट करून ठेवलेलं होतं पाणी, ते घालणार आहोत. तर तुम्ही गरजेनुसार जेवढं तुम्हाला रस्सा हवा असेल तेवढं तुम्ही पाणी घालू शकता. तर छानपैकी असं आपले कोमटसं पाणी घालून झालेलं आहे. तर याला आपण 1 ते 2 उकळ्या छानपैकी असं काढून घेऊया. तर रेडी आहेत आपली झणझणीत अशी भरलेली मसाला वांगी. तर कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. नवीन असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेलायकनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.